मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पासपोर्ट साईज फोटो तुमच्या मोबाईलमधून काढायचे असतील आणि तुमचे पैसे वाचवायचे असतील तर अशा प्रकारे ते आपण करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम पासपोर्ट फोटो एडिटर हा ॲप प्ले स्टोअरमधून इन्स्टॉल करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे, याद्वारे तुम्ही तो ओपनही करू शकता. यामध्ये तुमच्या फोटोची साईज निवडा. यामध्ये इंडिया पासपोर्ट साईज हा ऑप्शन सिलेक्ट करा. यामध्ये तीनशे डी पी I हाच ऑप्शन ठेवायचा. यामध्ये ओके करून अलाव करा. यानंतरनी तुम्हाला काही गाईडलाईन्स दिले आहेत, याद्वारे तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामधून फोटो क्लिक करायचा. यामध्ये तुमच्यात आणि मोबाईलमध्ये तीन फुटाचे अंतर ठेवून अशा प्रकारे फोटो काढून घ्या किंवा तो तुमच्या गॅलरीमधला फोटो यामध्ये सिलेक्ट करून त्यामध्ये चेंजेस करा. यामध्ये मी गॅलरीमधला फोटो घेऊन तो एडिट करत आहे. तुम्ही अशा प्रकारे कॅमेऱ्यामधून फोटो काढू शकता. मी गॅलरी हा ऑप्शन सिलेक्ट करून माझा फोटो या ठिकाणी सबमिट करतो. यामध्ये अशा प्रकारे हा फोटो येऊन जाईल. यामध्ये थोडीफार चेंजेस ऑटोमॅटिकली होऊन जातील. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे झूम आउट ठेवायचा आहे अशा प्रकारे तो तुम्ही ठेवू शकता. यानंतर खाली तुम्हाला फोटोमध्ये तुमचे चेंजेस करायचे असतील, ब्लॅक वगैरे तुमच्या पद्धतीने हे तुम्ही करू शकता. यामध्ये नेक्स्ट बटनवर क्लिक करून तुम्ही यामध्ये बॅकग्राऊंडही चेंज करू शकता. तुम्हाला हवे ते बॅकग्राऊंड यामध्ये तुम्ही तो चेंजेस करू शकता. अशा प्रकारे बॅकग्राऊंड चेंज केल्यानंतर तुमचा फोटो येऊन जाईल. यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. यामध्ये तुम्ही कोणत्याही एडिटचं ऑप्शन क्लिक करून त्यामध्ये बदल करून आणू शकता. मी बॅकग्राऊंड चेंज नाही करत म्हणून स्वाईप या बटनवर क्लिक करून फोटोचा एम बी मोठ्या प्रमाणावर ज्या वाढवून घ्या. यामुळे तुमचा फोटो क्लिअर आणि स्पष्ट दिसेल. आणि सेव्ह बटनवर क्लिक करून घ्या. अशा प्रकारे तुमचा फोटो हा सेव्ह होऊन जाईल. यानंतर तुम्हाला प्रिंट काढायचे असल्यास तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करून तुम तुमच्या दुकानदारास ही प्रिंट पाठवून दहा रुपयामध्ये प्रिंट काढू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्या फोटो येऊन जातील. यामध्ये तुम्हाला किती कॉपी हवे आहेत यामध्ये सिलेक्ट करून घ्या. यामध्ये जी पी ई म्हणून सेव्ह करा. अशा प्रकारे फ्रीमध्ये तुमच्या मोबाईलमधून तुम्ही फोटो एडिट करू शकता आणि त्याची प्रिंट काढू शकता. धन्यवाद.